असं नमक आलंय, नमक काढावं लागेल, स्क्रॅप करावं लागेल
हां हां,
आणि ह्याचं काम करावं लागेल.
हे लाईन भरायला लागेल. हे दिसते ना तुम्हाला थोडंसं, ही लाईन गेली ना, हे बघा प्लाउड. इथं काय वीट भिंत नाही, प्लाउड भिंत आहे.
लाईन हां,
इथं मध्ये भिंत बांधली आहे, मध्ये कपाट बनवून दाखवलं.
बरोबर.
ते काढून जर परत तुम्हाला त्याच्या काढायला लागते. नवीन बंगला आहे, तुम्हाला पूजा करायची.
आतमध्ये कोणता कलर आहे? हा रॉयल आहे.
आहे ना सगळं सगळं बरोबर, बहुतेक रॉयल आहे, रॉयल आहे सगळं. ते मुलाकडे सगळे नंबर आहे, सगळं काढ आहे. आता हे काय केलं आहे, आता इथे म्हणजे ते एकच पाईप लीक आहे एकच ठिकाणी, म्हणजे ते पाणी सगळीकडं हे बघा तेच आहे.
आलं लक्षात.
ती भिंत तिकडे इकडे. आता आरशीच्या मागं असेल तर ते काही काढायचे नाही आपल्याला. त्याच्या काय मागं असलं तर थोडंसं त्याचं काय हे जेवढं दिसते तेवढं काढून इथं मारायला लागलं. आणि इथं असं होतं, इथं फरशी आहे, इथे प्रॉब्लेम नाही. काय झालं, ह्याच्या खाली जो पाईप आहे,
आलं लक्षात. त्याचा नळाचा पाईप
इथं काय पाईप असतो ना असा गेलेला, ह्याचा पाईप जो गेलेला आहे, तर प्लंबरने काय केलं, हे बनवताना, प्लंबर नाही फर्निचरवाल्याने हे बनवताना ह्याला खिळा मारायला लागतो.
बरोबर.
तर खिळा मारताना काय झालं, इथून जो लाईन गेली ना पाईपाची, त्या पाईपाच्या लाईनमध्ये त्याचा खिळा गेला.
खेळला गेला तर लिकेज झालं.
त्याला माहीत नाही खिळा कुठे गेला, त्याच्या डोक्यात चाललं नाही. तो खिळा गेला हळू हळू हळूहळू, जेव्हा ते चालू केलं वापरायला तेव्हा ते पाणी हळूहळू हळू, नंतर पण माहीत नाही आम्हाला कुठून लीक आलं म्हणून. काय.